ते गाजराचा हलवा चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज मला खूप दिवसांनी गाजराचा हलवा खाऊ वाटत होता, तर बाजारात अशी गावरान मस्त गाजर आली होती. तर इथं पहा, मी बाजारातून जाऊन मी गाजर आणलेले आहेत, स्वच्छ धुवून पण घेतलेले आहेत, त्याचे बुडही काढून घेतलेले आहेत आणि आता मी गाजर इथून खिसून घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला कुठलेही चार्ज लागत आणि खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद, तुम्ही आम्हाला इथंपर्यंत सपोर्ट केला. तर हे मी इथं ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. तुम्हाला आणखी यामध्ये काही ॲड करायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा ॲड नक्कीच करू शकता. तर हे पहा, मी सगळे खिसून झालेले पण आहेत आणि कट करूनही हो पूर्ण झालेले आहेत. तर हे पहा, गाजर पूर्ण खिसलेले आहेत इथे आणि आता आपण लगेच गाजराचा हलवा बनवायला घेणार आहोत. हे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि मनुके हे आपण सवतेच टाकलेले आहेत, त्याचे आपण काप केलेले नाहीत. तर इथं मी सर्वप्रथम कढईमध्ये कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण तुपाचे तुपाचे दोन चमचे तूप टाकून घेणार आहोत. त्यामध्ये हे आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहोत. ड्रायफ्रूट भाजल्यानंतर आपल्याला हे परत एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. हे ड्रायफ्रूट आपल्याला व्यवस्थित खमंग वास येईपर्यंत हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून जास्तही करपू नये आणि जास्त काळेही होऊ नयेत. तर हे पहा, इथं भाजलेले आहेत. तर मी आता हे चमच्याच्या साहाय्याने काढून घेत आहे. तर मी इथं तुपाचे तूप टाकून त्याच्यामध्ये आपले हे गाजर टाकलेले आहे. गाजर टाकल्यानंतर यामध्ये एक वाटी मी साखर टाकलेली आहे. म्हणजे ज्या प्रमाणात तुम्हाला गोड आवडेल त्या प्रमाणात तुम्ही गोड टाकू शकता. पाच मिनिटाला वाफेवर मी शिजू दिलेले आहे. त्यामध्ये लगेच मी ड्रायफ्रूट्स पण ॲड केलेले आहेत. ड्रायफ्रूट ॲड केल्यानंतर हा आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा, महत्त्वाचं म्हणजे खात राहा. धन्यवाद. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी नक्की करून पहा असा गाजराचा हलवा.
आज आपण बनवलं काय आम्ही आम्ही ना आता बघा कसं असते, असं असते. आपण ना थोडं मम्मानी ना सनलाईट टाकते, असं आपण मिक्स करायचं.
या खायला मित्रांनो म्हणा.
खायला मित्रांनो, खायला या तुम्ही, खायचंय काय? चॅनलला सबस्क्राईब करा.